जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, येत्या पंचवीस जानेवारी रोजी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी महाउपोषणाची तयारी चालवलेली आहे आणि त्यानिमित्त सर्व मराठा बांधव आंतरवालीला जाणार आहेत व या आंदोलनाची पार्श्वभूमी, या उपोषणाची पार्श्वभूमी जर पाहिली तर आत्तापर्यंत आपले अडगळीत पडलेले मुद्दे, मग ते अधिसूचनेवरील हरकतीचा मुद्दा असेल, आपल्याला कुणबी प्रवर्गामध्ये समाविष्ट करणं असेल, हैदराबाद गॅजेट लागू करणं असेल, बॉम्बे गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, असे असंख्य प्रश्न घेऊन खा माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे पंचवीस जानेवारीपासून आमरण उपोषण करणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मराठा नेते असणारे नारायण राणे यांनी एक काल वक्तव्य केलं. त्या वक्तव्यावर जाण्यापूर्वी आपण नारायण राणे एक मराठा मंत्री आहेत, ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत आणि त्यांची मराठा आरक्षणाबद्दलची आपण तळमळीही जाणून घेऊ. तेव्हा काल त्यांनी रत्नागिरी येथील भाषणामध्ये काही मुद्दे अधोरेखित केले, त्या मुद्द्याला स्पर्श करूया. त्यांनी सांगितलं, महाराष्ट्राची लोकसंख्या जवळजवळ चौदा पंधरा कोटी लोकसंख्या आहे. एवढी महाराष्ट्राची लोकसंख्या असताना तिथे आपण कुठं आहोत, आपला मराठा समाज किती आहे, आपली लोकसंख्या काय आहे, या मुद्द्यावर त्यांनी भाष्य केलं. आणि त्यावेळेस बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रात जेव्हा टोटल लोकसंख्या साडे चौदा पंधरा कोटीच्या आसपास आहे, त्यावेळी मराठा हा तीस टक्के म्हणजे जवळजवळ साडेचार ते पाच कोटी दरम्यान मराठा लोकसंख्या आहे. ही झाली मराठ्यांची लोकसंख्या. पण त्यातच त्यांनी प्रकर्षानं दुसरंही सांगितलं की साडेचार कोटी असणारी मराठी लोकसंख्या जशी आहे तसं त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या मराठा कुटुंबाचं प्रमाणसुद्धा बावीस टक्के एवढं आहे. त्याच्याबद्दल त्यांनी विधान करताना म्हटलं की आपल्या मराठा समाजामध्ये एक परंपरा आहे, एक मराठा जर पुढे जात असेल तर दुसरा त्याला पाठीमागे खेचतो. तेव्हा आपण कुठंतरी शिवाजी महाराजांची अनुकरण करायला हवं. त्यांचं धाडस, त्यांचा पराक्रम, त्यांची दग ही आपल्या उरामध्ये जाणवायला हवी. त्यानंतर त्यांनी आपल्या मराठा युवकांचं शिक्षणातलं प्रमाण, नोकरीतलं प्रमाण, राज्यातलं प्रमाण या सगळ्यावर भाष्य केलं. त्यात त्यांनी प्रकर्षानं सांगितलं की आपले मराठा युवक I A एसमध्ये केवळ सात टक्के आहेत आणि I P एसमध्ये फक्त पंधरा टक्के आणि राज्य सरकार व इतर संस्था किंवा प्राधिकरणं यामध्ये जर मराठा युवकांची गोळाबेरीज केली तर केवळ तेरा टक्के मराठा युवकांना संधी मिळते. आपण ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्रात राहतो, मराठ्यांचा महाराष्ट्र म्हणतो, बिरुदावलीनं मी मराठा म्हणून मोठेपणानं मिरवतो, अशा वेळी महाराष्ट्रामध्ये आपण आहोत कुठे? महाराष्ट्र मराठ्यांचा, पण मराठाच महाराष्ट्रात आहे कुठं, हाही प्रश्न त्यांनी आप त्यांनाही प्रकर्षाने जाणवला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस राणे समिती नावाची जी समिती स्थापन केली त्यावेळेस त्याचा मी अध्यक्ष होतो आणि मराठ्यांना आरक्षण देण्याचा मुद्दा ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस छगन भुजबळांनी प्रकर्षाने विरोध केला आणि चव्हाण साहेबांनी मला सांगितलं की भुजबळांचा याला विरोध आहे. त्यावेळेस मी भुजबळांना भुजबळांना प्रत्यक्ष बोललो, त्यांना सांगितलं तुमचे वकील लोक आणा, तुमचे लॉयर आणा, तुमच्या काय मांडणी असतील ते सांगा. त्यावेळी आम्ही चर्चा केली आणि भुजबळांना सांगितलं की आम्ही मागास वर्ग इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणून आरक्षण घेतोय, तर तुम्हाला धक्का लागतो कुठं, असं म्हणून भुजबळांची समजूत काढली व मी तो मसुदा किंवा ती आरक्षण पास केलं. त्याचवेळी एक प्रकर्षानं जाणवलं की छगन भुजबळ आजपासून मराठ्यांना विरोध करत नाहीत, तरी पूर्वापार त्यांच्या मनात जरी ते मराठा मतावर निवडून येत असले तरीसुद्धा त्यांना मराठ्याविषयी द्वेष भरलेला आहे, हे नारायण राणे साहेबांच्या वक्तव्यातून सिद्ध होते. अशा वेळी त्यांनी दुसरीही गोष्ट सांगितली की आपल्या देशाचं बजेट हे सत्तेचाळीस लाख कोटी रुपयांचं आहे. पूर्ण भारत देशाचं बजेट किती आहे? सत्तेचाळीस लाख कोटी रुपयाचं आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा वाटा हा चौतीस टक्के आहे. एकट्या महाराष्ट्राचा वाटा चौतीस कोटी रुपये आहे. चौतीस टक्के म्हणजे सोळा लाख कोटी रुपये आहे.
मग यामध्ये मराठांचा सहभाग किती आहे, मराठाचा वाटा किती आहे, तर केवळ एक टक्का. याचा अर्थ आपण उद्योगधंद्याकडे नाहीत, आपण नोकरीमध्ये नाहीत, आपण शेतीसुद्धा पारंपरिकच करतो, त्याला पूरक धंदे करत नाहीत, असा त्यांचा एकूण सूर होता. अशा वेळी ह्या सर्व गोष्टीची मांडणी करताना मला त्यांचं कौतुक वाटलं. पण नारायण राय नाणे राणे साहेबासारख्या सिनियर मंत्र्यानं आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण हवं, कुणबीमधून नको, हे ज्यावेळेस ते म्हणाले आणि काही लोक कुणबीमधून आरक्षण मागून मराठ्यांची फसवणूक करतात असं ज्यावेळेस ते सांगतात तेव्हा वेगळीच मनामध्ये पाल चुकचुकली की कुणबी म्हणणे नारायण राणेसारख्या साहेबां नारायण राणेसारख्या ज्येष्ठ सिनियर माणसाला का नको वाटतंय? कारण पूर्वापार आपले पूर्वज ज्यावेळेस आपण कुठे एखाद्या सोयरिकीला गेलो तर ते म्हणतो ते मुलगा काय करतो, तर त्यावेळेस आपण मान उंच करून कॉलर टाईट करून सांगत होतो की मुलगा कुणबीक करतोय. कुणबीक हा शब्द जुना आहे, त्याला आता नवीन शब्द जरी शेती आला असेल तरीसुद्धा कुणबी हा काही वेगळा शब्द नाही आहे. तेव्हा जरांगे पाटील जे म्हणतात त्यामध्ये तथ्य आहे. जरांगे पाटलांनी वारंवार सांगितले की आम्हाला कुणबीमधून आरक्षण मिळायला हवं आणि ते आरक्षण मिळण्यासाठी नारायण राणेसारख्या सिनियर माणसांनी असं वक्तव्य करणं म्हणजे लज्जास्पद आहे. आणि ज्यावेळेस याच्याही पुढे जाऊन पत्रकार निलेश राणेंना बोलतात त्यावेळेस ते म्हणतात की जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांबरोबर बसावं, नारायण राणे साहेबांबरोबर बसावं, मनोज जरांगे पाटलांचा अभ्यास कमी आहे. त्यावेळेस असं सांगावं वाटतंय की निलेश राणे साहेबांनी थोडं आत्मचिंतन करावं की अभ्यास कुणाचा कमी आहे. राणेसाहेब बोलतात, राणेसाहेबांनी मराठीसाठी काम केलं हे आम्हाला मंजूर आहे. फक्त प्रश्न एवढाच उरतो की जरांगे पाटील म्हणतात आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण हवं आहे आणि राणेसाहेब म्हणतात मराठ्यांना बॅकवर्ड क्लास आरक्षण हवं आहे. तर यामध्ये दोन्हीमध्ये तफावत काहीच नाही. कुणबी म्हणजे ओबीसी, ओबीसी प्रवर्गामधून जर आम्हाला आरक्षण मिळालं तर ते आरक्षण आमचं कधीही हिसकावलं जाणार नाही, ही जरांगे पाटलाची मागणी आहे. तेव्हा नितेश राणे साहेबांनी सुद्धा तोंड सांभाळून बोललं पाहिजे व आपण कोणावर बोलतो, एका समाजसेवकावर बोलताना आपली तेवढी उंची आहे का याचंही अवलोकन केलं पाहिजे. कारण जरांगे पाटलांनी वारंवार नारायण राणे साहेबांचा काय म्हणू आपण त्याला, अभिमानच बाळगला आहे. त्यांना कधीही प्रत्युत्तर दिले नाही. त्यांचे शब्द हे अनमोल समजलेले आहेत. त्यांच्याविषयी कधीही कटुता मनात ठेवली नाही. ते सुद्धा मराठा नेते आहेत आणि त्यांनीसुद्धा मराठ्यासाठी काम केलेलं आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे, तुम्हाला जर कुणबी म्हणून हवं नसेल तर तुम्ही घेऊ नका, पण ज्यांना कुणबी म्हणून घ्यायचं आहे त्यांना घेऊ द्या, एवढीच जरांगे पाटलाची विनंती आहे. तेव्हा येणाऱ्या पंचवीस तारखेला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसतील त्यावेळेस असे वक्तव्य करून यात खोडा घालू नका व मराठा तरुणांना दिशाहीन करू नका, एवढीच विनंती. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.